कोकणातल्या प्रत्येक महत्त्वाच्या देवस्थानामागे असते ती एक दंतकथा, लोककथा. अशीच एक दंतकथा कोरल्याच्या श्री ब्रह्मदेवाशी निगडीत आहे. सुमारे अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वी श्री सदाशिव गोरुले नामक स्थानिक शेतकरी या डोंगराळ भागात वरकस शेतीसाठी नांगरणी करीत असताना नांगराचा फाळ एका खडकात अडकला आणि नंतर त्या ठिकाणी एक गाय पान्हा सोडित असल्याचे दृश्य त्याला दिसले. ते ईश्वरी अधिष्ठान असल्याचा त्याला दृष्टांत झाला. यथाकाल या ठिकाणास श्री brahmadev मंदिराचे स्वरूप प्राप्त झाले. सुपीक शेतमळे, दक्षिण पूर्वेला गर्द वृक्षराजीने नटलेल्या डोंगर रांगा, नारळी, पोफळी, आंबा, काजू यासारख्या फळबागा, साग, ऐन, किंजळ, शेवर, वड, पिंपळ यांसारखे प्रचंड मोठे वृक्ष, उत्तरेला sindhudurga जिल्ह्याची वळणदार सीमारेषा रेखणारी सुखनदी आणि नावाप्रमाणेच निसर्गातून जणू सुरेख कोरून काढलेलं devgad तालुक्यातील एक सुंदर खेडेगाव म्हणजेच korle.